आमच्या जिल्ह्याच्या भावी पिढीकडे किंवा इथे कोण ड्रग्ज आणण्याची ना हिंमत करणार हात कापतील. हे जे काय बाजारपेठामध्ये हे जे काय बाहेरचे फेरीवाले UP BP बिहारचे येऊन जे बसतायत ना, सगळ्यांना काढला जाणार इथे. कोणालाही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथे कोणीही माझ्या जिल्ह्यामध्ये मस्ती करायला कोणाला परवानगी नाही. कुठल्याही पद्धतीचा बेशिस्तपणा, कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार आणि जिल्ह्याची बदनामी करण्याचा कुठलाही प्रयत्न कोणीही करत असेल, मग तो कुठल्याही पक्षाचा असेल, सहन करणार नाही. आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा ड्रग्ज मुक्त, कुठल्याही तालुक्यामध्ये कोणीही गोमांसची तस्करी करण्याची कोणी हिंमत करू नये. मटका, जुगार, ऑनलाईन गेमिंग, व्यवसाय म्हणजे वैश्य व्यवसाय, या कुठल्याही प्रकारच्या अनधिकृत गोष्टी ज्याच्यामुळे समाज आणि सिंधुदुर्गाची बदनामी होईल, इथे सहन होणार नाहीत. जे जे माझे हे पत्रकार परिषद ऐकत असतील त्यांनी आत्ताच आपल्या सगळ्या अशा गुंडाळल्या पाहिजेत. ड्रग्सच्या संदर्भात, बीफच्या संदर्भात कोणीही या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची मस्ती चालू ठेवली असेल त्यांनी माझी ही पत्रकार परिषद ऐकल्यानंतर तिकडल्या तिकडेच आपल्या बॅगा बिस्तरा गुंडाळाव्या. प्रत्येकापर्यंत आम्ही पोचण्याचं काम आम्ही करणार. पोलीस यंत्रणा 100% इथे वापरली जाणार. जे काही काही सडके आंबे आमच्या ह्या सिस्टममध्ये असतील, ज्याच्यामुळे आमची सगळी प्रशासनाची कोण बदनामी करत असेल, कारण का ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनाच्या मदत, काही आतमधल्या मदतीशिवाय शक्य नाहीत. कोणतरी आतमधले आमचे सडके आंबे असतात जे त्या लोकांना मदत करतात आणि त्याच्यामुळे ही सगळी हिंमत वाढते. मी गेली 10 वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेला कार्यकर्ता आहे. मला प्रत्येकाच्या नावासकट आम्ही सगळेजण त्या त्या पद्धतीची माहिती बाहेर आणू शकतो. म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने दिलेली जबाबदारी हे जनतेच्या सेवक आहोत म्हणून ते पूर्ण करावी. कोणावरही अन्याय होणार नाही एवढी काळजी मी घेईन, पण जो कोण राज्याच्या विरोधात, जिल्ह्याच्या प्रतिमेच्या विरोधात कोणीही कुठल्याही पद्धतीचा कारभार इथे करायचा विचार पण करत असेल तर त्या ह्या पुढे सहन होणार नाहीत. इथे जे पण आपल्या सगळ्या ज्या शांत पद्धतीने कोण राहत असेल, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा अधिकार कोणालाच नसणार. म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने जबाबदारी वागणं अपेक्षित आहे. मी 10 वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे, म्हणून विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना कसं वागवलं जातं याचा चांगला अनुभव मला आहे. मला किती प्रेमाने वागवलं गेलं ह्याचा सगळ्याचा अनुभव मला चांगला आहे. म्हणून मी सगळ्या राजकीय किंवा माझ्या प्रतिस्पर्धी पक्षाच्या जे काही विरोधी पक्ष या सरकारचे आहेत त्यांना सांगेन, कोणावरही अन्याय होणार नाही. पण कोणीही जिल्ह्याची शांतता आणि सामान्य लोकांना कोण त्रास देताना दिसेल तर माझ्याबरोबर झालेल्या घटना माझ्या नजरेसमोर आहेत, त्याच्यापेक्षाही चांगला अनुभव तुम्हाला देण्याचा प्रयत्न माझा असेल. या जिल्ह्याच्या प्रतिमेला कोणीही गालबोट लावता कामा नये. मटका, जुगार, अवैध दारू, मग ते कोणाच्याही पक्षाचे असतील, माझ्या स्वतःच्याही पक्षाचे असतील तरी पण आम्ही गय करणार नाही. मला ह्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा अवैध धंदे आम्ही चालवून देणार नाही. मग तो वाळू संदर्भात असो, काही असो, नियमाला धरून करा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. नियमामध्ये ते बसत असेल आम्ही तुमच्याबरोबर आहोत, पण नियम बाह्य काय विषय असेल तर त्याच्यावर कारवाई होणार. त्याचं तुम्हाला प्रतिबिंब माझ्या कारभारामध्ये निश्चित पद्धतीने दिसेल. म्हणजे.